नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे BUDDHAWANI या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, चला तर नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. आजचा विषय आहे ग्रंथवेडे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर. हा विषय मी घेऊन आलेला आहे. आपली लेखणी आपल्या प्रश्नापुरतीच बंदिस्त करू नका. तिचं तेज खेड्यापाड्यातील गडद अंधार दूर होईल असं प्रवर्तित करा. आजपर्यंत देव कोणी पाहिला नाही, देव पाहायची वस्तू नाही. जर देव म्हणायचं असेल तर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देव माना, कारण त्यांनी या देशाला राज्यघटना दिली. असे कोण म्हणतात? गाडगे बाबा म्हणतात. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांचे संपूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आहे, तर बाबासाहेब बोधिसत्व भीमा भिवा भीम ही त्यांची टोपण नाव आहे. बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांना आपण दलिताचा सूर्य, दलितांची अस्मिता, दलितोद्धारक म्हणून ओळखतो. परंतु कायदे पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार, मानवतेचे पुजारी, समतेचे पुरस्कर्ते तसेच भारतरत्न म्हणूनही त्यांच्या लौकिक आहे. त्या पलीकडेही त्यांना ग्रंथवेडे असं म्हटले जाते. बाबासाहेबांना पहिल्यापासूनच शाळेच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करून इतर पुस्तके वाचायचं वेडं आवड होती. त्यांचे ग्रंथावर खूप प्रेम होते. त्यांनी अनेक ग्रंथातील ज्ञान आत्मसात केले होते. ग्रंथ हेच गुरु अशी त्यांची धारणा होती. पण त्यांच्या वडिलांना ते पसंत नव्हते. त्यांच्या वडिलांनी त्यांच्याकडून तर्खडकरांची भाषांतर पाठमालेची 3 पुस्तके पाठ करून घेतली होती. तसेच योग्य शब्दाचा तोल तोलून उपयोग कसा करावा हे वडिलांनी त्यांना शिकवले होते. त्याविषयी बाबासाहेब म्हणतात की वडिलांनी मला जे शिकवले तसे इतर कोणत्याही मास्तरांनी शिकवले नाही. बाबासाहेब वडिलांना नवीन पुस्तके आणून देण्यासाठी हट्ट धरत तेव्हा त्यांचे वडील त्यांना हवं ते पुस्तक रात्रीपर्यंत आणून देत. जर वडिलाकडे पुस्तक आणण्यासाठी पैसे नसले तर ते आपल्या विवाहित मुली तुळसा किंवा मंजुळाच्या घरी जात आणि त्यांना 3-4 रुपये मागायचे. त्यावेळी बाबासाहेबांची बहिणी आपल्या वडिलांच्या हातात पैसे द्यायच्या, परंतु त्यांच्याकडे पैसे जर नसतील तर त्यांनी त्यांच्या अंगावरील दागिने काढून वडिलांच्या हातात द्यायच्या. मग ते दागिने घेऊन वडील सोनाराकडे जायचे. सोने गहन ठेवून मिळालेल्या पैशातून बाबासाहेबांसाठी पुस्तक खरेदी करायचे. बाबासाहेबांचे एवढे वाचन होते की एखाद्या पुस्तकात कोणतीही महत्त्वाची माहिती आहे हे टाचन न लिहिता तात्काळ सांगत. तसेच कोणता संदर्भ कोठे आहे हे सर्व त्यांना माहिती होते. या सवयीमुळे त्यांची स्मरणशक्ती अतिशय तल्लख झालेली होती.
बालपणापासूनच बाबासाहेब 12 वर्षाचे असताना त्यांच्या मनावर रामायण महाभारत वाचून मोठा परिणाम झाला होता. त्यांचे वडील त्यांना सांगत की आपण गरीब असलो तरी भिण्याचे कारण नाही, तू विद्वान का होऊ शकत नाहीस? बाबासाहेब एक परीक्षा पास झाले. त्यानंतर चाळीतील लोकांनी त्यांच्या वडिलांची इच्छा नसतानाही दादा केळुसकराच्या मदतीने त्यांचा सत्कार करायचे ठरवले. पण त्यांचे वडील म्हणत की नको सत्कार, मुलाचा सत्कार केला म्हणजे त्याला पुढारी झालो असं वाटेल. पण शेवटी सत्कार केला आणि दादा केळुसकरांनी बाबासाहेबांना एक बुद्धाच्या चरित्राचं पुस्तक बक्षीस दिलं. हे पुस्तक वाचल्यावर बाबासाहेबांवर काही निराळाच प्रकाश पडला आणि त्यातून त्यांना समजले की जगाचे कल्याण फक्त बुद्ध धर्मच करू शकतो. बक्षीस म्हणून भेटलेले बुद्धाचे चरित्र वाचल्यास त्यात उच्च नीचतेला स्थान नाही हे समजले. त्यानंतर त्यांना रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी या ग्रंथावरचा विश्वासच उरला. म्हणून बाबासाहेबांनी पहिले गुरु बुद्धांना मानले. तसेच त्यांचे दुसरे गुरु कबीर साहेब, त्यांच्याकडेही भेदभाव नव्हता. कबीरांची एक उक्ती होई आहे, मानस होना कठीण है तो साधू कैसा होता. आणि आंबेडकराचे तिसरे गुरु म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले होते. या तीन गुरूच्या शिकवणुकीनेच त्यांचे जीवन घडले. रात्रीचे जेवण झाल्यानंतर बाबासाहेबांचे वडील त्यांना संताचे अभंग आणि कबीरांचे दोहे म्हणायला लावत. त्यामुळे त्यांना तुकोबारायांची व संतांची कवणे तोंडीपाठ झाली होती. तसेच वडील त्यांना रामायण महाभारत वाचायला लावत. त्यावेळी वडिलांना प्रश्न करत की हे ग्रंथ वाचण्याची सशक्ती का? मग वडील त्यांना उत्तर देताना म्हणायचे की रामायण महाभारत वाचल्यानंतर मनाचा न्यूनगंड दूर होतो. पण बाबासाहेब प्रतिप्रश्न करत म्हणायचे की बाबा, भक्तिमार्ग हा राष्ट्राला विघात आहे. बाबासाहेब शिक्षणासाठी परदेशात असताना त्यांच्याकडे पुस्तके खरेदी करण्यासाठी पैसे नसत, त्याशिवाय तर अभ्यास कसा होणार? नंतर मग ते दररोज ग्रंथालयात जात आणि ग्रंथालय जेवढा वेळ उघडे आहे तेवढा वेळ बाबासाहेब तिथेच बसून पुस्तक वाचत. त्यामुळे मध्येच भूक लागायची, त्यावेळेस ते स्वतःसोबत आणलेले पाव खायचे. पण ही गोष्ट तेथील ग्रंथालयाच्या निदर्शनास आली. त्यावेळी त्याने बाबासाहेबांना ग्रंथालयाच्या नियमाचे पालन करा, अन्यथा शिक्षा भोगावी लागेल ही ताकीद दिली. त्यामुळे बाबासाहेबांनी मान खाली घालून क्षमा करा, यानंतर येथे मी उपाशी बसूनच वाचन करेल असे सांगितले. तेव्हा बाबासाहेबांचे ग्रंथावरील हे अजोड प्रेम पाहून तो गोरा ग्रंथपाल भारावून गेला आणि उद्गारला की मिस्टर आंबेडकर, तुम्ही उद्यापासून माझ्याबरोबर जेवायचे, ही तुम्हाला शिक्षा आहे. मी तुमचे जेवण आणत जाईल. गोऱ्या ग्रंथपालाने दिलेली शिक्षा ऐकून बाबासाहेबांचे डोळे पाणावले. ते पुढे होऊन त्या ग्रंथपालकाचे हात आपल्या हातात घेऊन बाबासाहेबांनी कृतज्ञता व्यक्त केली. असा हा ग्रंथवेडा बाबासाहेब आंबेडकर नावाचा विद्वान माणूस आपल्या तरुणांचा आदर्श झाला पाहिजे.
बाबासाहेबांना वेगवेगळ्या ग्रंथाचे वाचन करण्याचे वेडे होते. ते ग्रंथावर खूप प्रेम करत असत. त्यांनी अनेक ग्रंथामधून ज्ञान आत्मसात केले होते. ग्रंथ हेच गुरु अशी त्यांची धारणा होती. मुंबई येथे दादर विभागात राजगृह हे बाबासाहेबांचे घर आहे. हे घर म्हणजे अनेकविध ग्रंथाचे भांडार आहे. ही ग्रंथसंपत्ती मिळताना बाबासाहेबांना खूप कष्ट घ्यावी लागली. प्रसंगी ते उपाशी देखील राहिले. ग्रंथासाठी त्यांच्या मनाची तळमळ होत असे. एकदा बाबासाहेब हे ग्रंथ खरेदी करण्यासाठी पत्नीचे दागिने गहन ठेवून पुस्तकाचे गट्टे घेऊन आले. त्यावेळी त्यांच्या वहिनी रागावत म्हणाल्या, तुम्ही पुस्तकासाठी सर्व घराची राख रांगोळी करत आहे, आपले कसे होणार? त्यावर बाबासाहेब उत्तर देतात की मी माझ्या पुस्तकावर जेवढं प्रेम करतो तेवढेच बायको व मुलगा यांच्यावरही करतो. यावरून त्यांनी ग्रंथप्रेम व कौटुंबिक जबाबदाऱ्या यांचे संतुलन साधल्याचेही दिसते. एकदा नेपाळची राजधानी काठमांडू येथे 11 नोव्हेंबर 1956 रोजी बाबासाहेब गेले असताना त्यावेळेस the World Philosophy of Buddhist Conference चौथे अधिवेशन आयोजित केले होते. सोबत बाबासाहेबांनी माईसाहेबांनासुद्धा घेऊन गेले. याचे कारण असे होते की तिथे गेल्यानंतर सुद्धा बसता कामा नये म्हणून Revaluation and Counter Revaluation in Ancient India, Buddha आणि कार्ल मार्क्स तसेच रिडल्स ऑफ हिंदुइझम ही अपूर्ण असलेली पुस्तके पूर्ण करण्यासाठी सोबत नेली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहिष्कृत भारत, जनता, मूक नायक या साप्ताहिकांचे संपादकही होते. जनतापत्रात येणाऱ्या बहुतांश संपादकीय लेख त्यांचेच आहेत. आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मरण आजच्या तरुणांना प्रेरणादायी ठरणार आहे. मित्रांनो, खरं तर पुस्तकप्रेमीमध्ये भारतीय इतिहासात प्रथमच कित्येक दशकापूर्वी खास पुस्तकासाठीच घर बांधणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना असलेले पुस्तकावरील प्रेम हे जगजाहीर आहे. चला तर त्यांच्याबद्दल विशेष माहिती जाणून घेऊ. राजगृह हे मुंबईतील दादरच्या पूर्व भागातील हिंदू कॉलनीच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान आहे. ही पवित्र ऐतिहासिक वस्तू 3 मजली असून आंबेडकरी बौद्ध व दलित जनतेचे एक प्रमुख श्रद्धास्थान व प्रेरणास्थान आहे. दररोज अनेक लोक राजगृहाला भेट देतात. विशेषतः डॉक्टर आंबेडकर जयंती, महापरिनिर्वाण दिनी लक्षावधी आंबेडकर अनुयायी येथे श्रद्धांजली वाहण्यासाठी येत असतात. शिवाजी पार्क येथील चैत्यभूमी होण्यापूर्वीपासून दरवर्षी 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनी अनुयायी या राजगृहाकडे दर्शन घेण्यासाठी येत आले आहेत. याला राष्ट्रीय स्मारक करण्याची योजना होती, पण काही कायदेशीर या तांत्रिक बाबीमुळे हे शक्य झाले नाही. राजगृह येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 50,000हून अधिक ग्रंथाचा संग्रह केला होता. 2013मध्ये राजगृहाचा समावेश वारसा म्हणून, हेरिटेज म्हणून झाला. राजगृहात मराठी व इंग्रजी पुस्तकाबरोबर गुजराती, उर्दू, फ्रेंच, जर्मन, फारसी ग्रंथ असे सर्व मिळून 50,000च्या जवळपास ग्रंथ असतील. या ग्रंथामध्ये प्रामुख्याने राजकारणावर 3000, इतिहासावर 2600, कायद्यावर आधारित 5000, धर्मशास्त्रावर 2000, चरित्र 1200, इतर साहित्य 3000, अर्थशास्त्र 1000, तत्त्वज्ञान 6000, युद्धशास्त्र 3000 व इतर 7900 असा आकडा होता. अशा प्रकारे मित्रांनो, इतिहासाचे पाने चाळताना राजे महाराजांनी कित्येक सुंदर कलाकृत्य बांधल्या, परंतु पुस्तकासाठी घर बांधण्याचे स्वप्न पाहिले आणि शेवटचे एकाच व्यक्तीने बाळगले, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणूस स्वतःला राहण्यासाठी घर बांधतो, मात्र ग्रंथांना जीव की प्राण मानणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आवडत्या ग्रंथासाठी स्वतःचे राजगृह बांधले. पुस्तकासाठी घर बांधणे हे केवळ त्यांच्या आयुष्यातील निव्वळ स्वप्न नव्हते, तर त्यांच्या आयुष्यातला तो एक मोठा संकल्प होता. एका संदर्भात बाबासाहेब आपल्या लोकांना उद्देशून म्हणतात की तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल, तर पुस्तक कसे जगायचं ते शिकवेल. जगातील अनेक देशांच्या घटना अभ्यास करण्यासाठी बाबासाहेबांनी 14 दिवस खोलीला बाहेरून कुलूप लावून स्वतःला कोंडून घेतले होते. एकदा परदेशातून त्यांनी एका बोटीतून अनेक पुस्तके पाठवली होती, पण ती बोट दुर्दैवाने बुडाली. तेव्हा बाबासाहेबांना ही गोष्ट समजली, तेव्हा ते पुस्तकांच्या विरहाने 2 दिवस रडत राहिले. एकदा पंडित मोहन मालवीय यांनी बाबासाहेबांना ग्रंथसंग्रह बनारस हिंदू विद्यापीठासाठी मागितला होता. यासाठी बाबासाहेबांना 2 लक्ष रुपये द्यायला ते तयार होते. पिलानी विद्यापीठासाठी घनश्यामदास बिर्ला यांनीही बाबासाहेबांना ग्रंथसंग्रह मागितला होता. यासाठी ते बाबासाहेबांना 6 लक्ष रुपये द्यायला तयार होते, परंतु बाबासाहेबांनी त्यांना हा प्रस्ताव धुडकावून लावला, कारण आपली पुस्तकं मागणे म्हणजे आपला प्राण मागण्यासारखे आहे असे बाबासाहेबांना वाटत होते. इतके त्यांचे पुस्तकावर प्रेम होते. लोकांनी माझी अवहेलना केली, पण या पुस्तकांनी मला ज्ञान दिलं, म्हणून मी पुस्तकाच्या बाबतीत इतका जागरूक आहे. पुस्तक हे माझे मित्र आहेत असे बाबासाहेब नेहमी आवर्जून सांगत असे. पुस्तकासाठी घर बांधताना त्यांनी त्यासंबंधी पुरेपूर अभ्यास केला होता. त्यांनी हवे असणारे ग्रंथ क्षणार्धात मिळले पाहिजेत अशा पद्धतीने त्यांनी ग्रंथालयाची बांधणी केली. ग्रंथालयाची मांडणी त्यांनी न्यूयॉर्कमधील ग्रंथालयासारखी केली, तर मोठ्या मोठ्या इमारतीसारख्या खिडक्या, रोमन पद्धतीचे भव्य असे उत्तुंग खांब, भरपूर प्रकाश येईल अशा विशिष्ट अंतराच्या खिडक्या, मोकळी जागा, भिंतीमध्ये बांधलेला सज्जाचा माळा ही पुस्तकासाठी बांधलेल्या राजगृहाची वैशिष्ट्ये पाहताना Rome, New York, England, America या देशामधील जगतप्रसिद्ध वाचनालयातील इतर ग्रंथाचे प्रतिबिंब आतमध्ये उमटलेले दिसते. मित्रांनो, इतिहास पाहिला तर शहाजहाने मुमताजसाठी ताजमहल बांधले.
राजे महाराजांनी राजवाडे, राजमहल बांधले. शीश महल, सोनेरी महल, तर कोणी सोन्याच्या विटांनी कलाकृती साकारल्या. पण जगातील एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकासाठी जागा कमी पडू नये यासाठी बंगला बांधावा असे ते एकमेव व्यक्ती होते. मित्रांनो, तर सांगा, बाबासाहेबाला काय म्हणावे? ग्रंथवेडे म्हणावे का ग्रंथप्रेमी म्हणावे? मित्रांनो, हा विषय होता ग्रंथवेडे किंवा ग्रंथप्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.